चला मित्रांनो, शेतात गेलो होतो आम्ही व्हिडिओ काढायसाठी. व्हिडिओ वगैरे काढले. आता घरी झालो पहा, कोथिंबीर मेथी घेऊन. बघा हे डॉलर हरभर किती मस्त आहे. आता घरी चाललो आम्ही. बघा वावरामध्ये खूप मस्त वाटत आहे, थंड थंड वातावरण. ते दादा वगैरे पतंग उडवत आहे आणि डुबर म्हणजे पप्पा तिकडे जायला पुढं. आता चालले आम्ही बी. पूर्ण ब्लॉग बघत राहा.
आणि कार्तिक पतंग उडवताना.
हम्म हे बघा, हे पतंग उडवत आहे, ते टकल्या पडत येत आहे. हे बघा बिलाती, हे मोहिरी. बाप, खूप मस्त आहे वातावरण, खूप मस्त आहे मित्रांनो आज आहे जो.
हाय गाईज, हाय गाईज, आम्ही आता व्हिडिओ काढले, कॉमेडी व्हिडिओ काढले आम्ही ना आता. हे बघ बरं.
हे बघा डुबर अण्णा बाबाने. हम्म चला आता घरी घरी जाऊ मित्रांनो आम्ही आता. व्हिडिओ वगैरे काढले आमचे, व्हिडिओ बघा, सपोर्ट करा. सव्वीस जानेवारीचा बी व्हिडिओ काढला आम्ही ना, खूप मस्त आला व्हिडिओ. पहा, खूप भारी वाटतंय आज पण हो ना.
चला तर मित्रांनो, इथे आमचं घर चाललं. चाल मग घरी आता.
ते दादा हसणार. हम्म हम्म. कोण झोपलं?
चला मग मित्रांनो, अशा प्रकारे आमचा ब्लॉग.
आमचा ब्लॉग असतो. आमचा ब्लॉग बघण्यासाठी विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला मग असेच ब्लॉग बघत राहा आमचे. बाय मित्रांनो.